शिरपूर शहर पोलीस ठाण्याच्या आवारात मागील काही वर्षापासून विविध कंपन्यांची मोटरसायकली बेवारस अवस्थेत पडून असलेल्या व अद्यापर्यंत पोलीस स्टेशनमध्ये संपर्क न साधणाऱ्या मोटरसायकलच्या मालकांनी आपल्या वाहनाची खात्री करून परत घेऊन जाण्याचे आवाहन शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी केले आहे. सदरच्या मोटरसायकल मालकांनी 10 फेब्रुवारी 2025 पर्यंत संपर्क न साधल्यास लिलाव करण्यात येईल असा अंतिम इशारा देत बेवारस मोटरसायकल मालकांना अंतिम संधी देण्यात येत असल्याची माहिती प्रसिद्धी पत्रकान्वये प्रसार माध्यमांना दिली आहे. शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी प्रसिद्धी पत्रकान्वये दिलेल्या माहितीनुसार शिरपूर शहर पोलीस ठाण्यात मागील काही वर्षापासून 113 मोटरसायकली बेवारस स्थितीत पडून आहेत. मात्र अद्यापही त्या मोटरसायकल मालकांनी आपल्या मोटरसायकलीची ओळख पटविली नाही किंवा पोलीस ठाण्याशी संपर्क साधला नाही. त्यामुळे शहर पोलीस ठाण्यात बेवारस स्थितीत पडून असलेल्या मोटरसायकल मालकांनी पोलीस ठाण्यात मोटरसायकलीची ओळख पटवून आपल्या वाहनाची खात्री करून मोटरसायकलीचे सर्व कागदपत्रांसह शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे 10 फेब्रुवारी 2025 पर्यंत संपर्क साधावा. विहित मुदतीत संपर्क न साधल्यास सदर मोटरसायकलींचा लिलाव फेब्रुवारी 2025 मध्ये करण्यात येईल आणि त्यानंतर त्याची विक्री करून पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी दुचाकी मालकांना केले आहे.